नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणजे आपल्या समाजाच्या खरा कणा. आपण किती पुढे गेलो तरी त्यांच्या योगदानाशिवाय बालकांचे संगोपन आणि कुटुंबाचे पोषण अपूर्णच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या कर्मचाऱ्यांच्या खात्यावर सरकारकडून 228 रुपये जमा करण्याचा निर्णय का घेतला गेला आहे? हा निर्णय त्यांच्या जीवनात काय बदल घडवणार आहे? तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी काळजीपूर्वक बघा. अगदी कमी वेळात तुम्हाला याविषयी सविस्तर माहिती मिळेल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही या चॅनलद्वारे अशाच महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर माहिती घेऊन येत राहू. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पाऊल. महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी दोन महत्त्वाच्या योजना लागू केल्या आहेत. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. यातून मिळणाऱ्या लाभांनी त्यांच्या कुटुंबाला मोठा आधार मिळणार आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. या योजनेत 18 ते 50 वयोगटातील कर्मचारी समाविष्ट होऊ शकतात. जर कर्मचाऱ्याचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाला तर कुटुंबाला 2 लाखांचा आर्थिक लाभ मिळेल. यासाठी बँकेच्या खात्यातून दरवर्षी फक्त 228 रुपये प्रीमियम घेतला जातो. त्याच प्रीमियमची रक्कम म्हणून डिसेंबर ते मे 2025 साठी 228 रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. या योजनेसाठी पात्रता काय आहे तेही आपण पाहूया. जर तुमचं वय 18 ते 50च्या दरम्यान असेल आणि तुमचं मानधन बँक खात्यात जमा होत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. पण त्यासाठी एक अट आहे, तुम्हाला बँकेत जाऊन स्वयंसंमतीपत्र भरून ऑटो डेबिट सुविधा चालू करावी लागेल. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अपघाताच्या धक्क्यासाठी आधार. 18 ते 59 वयोगटातील कर्मचाऱ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. जर अपघातामुळे मृत्यू झाला किंवा अंशतः अपंगत्व आलं तर संरक्षण पुरवलं जातं. लाभ कशा पद्धतीने मिळेल? जर का अपघातामुळे मृत्यू झाल्यास कुटुंबाला 2 लाख रुपये मिळतील. एका डोळ्याची दृष्टी किंवा एक हातपाय गमावल्यास कुटुंबाला 1 लाख रुपये मिळतील. या योजनेसाठी प्रीमियम फक्त 20 रुपये जमा केले जातात. ते 20 रुपये देखील डिसेंबर ते मे 2025च्या प्रीमियमसाठी अगोदरच तुमच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. योजनेत सहभागी होण्यासाठी काय करावं लागेल? स्वयंसंमतीपत्र अनिवार्य. तुम्हाला बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन स्वयंसंमतीपत्र भरावे लागेल. याशिवाय योजना लागू होणार नाही. बँक खाते अपग्रेड करा. जर तुमचं मानधन ज्या बँक खात्यात जमा होत असेल त्या बँकेने या योजना लागू केल्या नसतील तर तुम्ही खाते बदलून संबंधित बँकेत नव्याने खाते उघडू शकता. योजनेचे फायदे आणि महत्त्व. ही योजना फक्त आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही, ती संकटाच्या काळात तुमच्या कुटुंबाला आधार देते. जसे की अपघात किंवा अनपेक्षित मृत्यूमुळे ओढावलेल्या आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. योजनेविषयी आवश्यक माहिती.
प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेसाठी तुमचे वय 18 ते 50 असणे अनिवार्य आहे किंवा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेसाठी तुमचं वय 18 ते 59 दरम्यान असणे आवश्यक आहे. स्वयंसंमतीपत्र भरलं नसेल तर मानधन रोखलं जाईल. बँकेचे खाते आधार सीडिंग आणि ऑटो डेबिटसाठी तयार ठेवा. ही योजना फक्त रक्कम किंवा प्रीमियम पुरती मर्यादित नाही, ती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं भविष्य सुरक्षित करते. त्यामुळे त्वरित योजनेत सहभागी व्हा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. ही अतिशय महत्त्वाची माहिती इतर सेविका व मदतनीस बहिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप, फेसबुकद्वारे जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या प्रश्नांसाठी आणि अशा योजनांची सखोल माहिती मिळवण्यासाठी Tond Bandh यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुमचं मत आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.